नवरात्री विशेष 15 ते 20 दिवस टिकणारी उपवासाची मस्त खुसखुशीत आणि खमंग चकली कशी बनवायची ते पाहूयात. उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर अशी ही मस्त खमंग काटेरी उपवासाची चकली बनवू शकता. तर त्यासाठी एका पॅनमध्ये 1 कप साबुदाणा थोडा वेळ परतून घ्यायचा. 1 मिनिटभर चांगला भाजून घेतला ना मिक्सरला याची अगदी बारीक अशी पावडर तयार होते. चकली पाडताना न तुटण्यासाठी आणि खुसखुशीत बनण्यासाठी हे सगळे जिन्नस एकतर दळून बारीक पीठ करून आणायचं किंवा मिक्सरला अगदी बारीक पावडर करून घ्यायची. साबुदाणा प्लेटमध्ये काढून घेऊन थंड करून घ्यायचा. आता पॅनमध्ये 1 कप वरई सुद्धा भाजून घेतली. या दोन्हीही गोष्टी व्यवस्थित थंड झाल्यानंतर त्याचं पीठ करून घ्यायचंय. तर पूर्णपणे थंड झाल्यानंतर साबुदाणा आणि वरईचं पीठ करून घेतलं. परातीमध्ये ही दोन्ही पीठं काढून घेतली. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप राजगिरा घेतलेला आहे, याची सुद्धा बारीक पावडर करून घ्यायची. सगळी पिठे परातीमध्ये घेऊन चांगलं मिक्स करून घेतलं. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि लाल मिरचीचं तिखट घातलेलं आहे. उपवासाला चालत असेल तर भाजलेल्या जिऱ्याची पूड सुद्धा यामध्ये घालू शकता. हे पीठ मोजून घ्यायचं म्हणजे त्या प्रमाणात तेलाचं मोहन घालता येतं. तर या कपने बरोबर 4 कप हे पीठ भरलेलं आहे. याच कपने पाव कप तेल गरम करून घ्यायचं. कडकडीत करून घेतलेल्या तेलाचं मोहन या पिठावरती घेतलं. चमच्याच्या साहाय्याने पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. यापेक्षा कमी किंवा जास्त तेल वापरायचं नाही. तळ हातानेच सगळ्या पिठाला तेल व्यवस्थित चोळून घेतलं. आता हे पीठ कोमट पाण्याने आपल्याला मळून घ्यायचंय. तर थोडं थोडं पाणी घेऊन अगदी घट्टसर भिजवून घ्यायचं. आपण नेहमीची जशी भाजणीची चकली बनवतो तसंच हे पीठ मळून घ्यायचं. यामध्ये राजगिऱ्याचं पीठ असल्यामुळे हलकासा चिकटपणा येतो, त्यामुळे पिठाला बाइंडिंग चांगलं येतं आणि पाडताना चकली तुटत नाही. साच्यामध्ये हा रोल भरून घेतला आणि आपण नेहमी बनवतो त्याच पद्धतीने चकल्या पाडून घ्यायच्या. चकल्या अगदी परफेक्ट येण्यासाठी पीठ अगदी बारीक दळलेलं असावं आणि मिक्सरमध्ये जर बारीक पीठ होत नसेल तर शक्यतो चाळूनच वापरायचं, म्हणजे चकली पाडताना सुद्धा तुटणार नाही आणि मस्त खुसखुशीत चकल्या बनून तयार होतील. साबुदाणा आणि वरईमुळे चकली खुसखुशीत व्हायला मदत होते. चकल्या तळून घेण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम असावं. तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची. लो टू मीडियम फ्लेमवरती हलकासा रंग बदलेपर्यंत चकल्या तळून घ्यायच्या. तेलातले बुडबुडे कमी झाले की चकल्या काढून घ्यायच्या. उपवासाचे भरपूर पदार्थ तर आपण बनवतच असतो, पण या चकल्या 15 ते 20 दिवस सहजपणे टिकतील आणि इतक्या खुसखुशीत बनतात की लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातील. साबुदाणा आणि वरई या दोन्हीमध्ये स्टार्च असतं, त्यामुळे चकल्या मस्त खुसखुशीत बनतात.